पेण नगरपालिकेने 20 मे 2025 रोजी विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेला अंतिम भूखंड 100 मधील विक्रम मिनीडोअरचा थांबा हलविण्यासंदर्भात 28 मे आणि 29 मेला पोलीस बंदोबस्त येणार असल्याचे पत्र दिले होते. तसेच वाटाघाटीचे सुद्धा आमंत्रण दिले होते. मात्र आज विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेने पेण नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेचे तालुका अध्यक्ष कल्पेश पाटील यांची नगरपरिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. या चर्चेअंती 28 व 29 मेची कारवाई 2 जून नंतर जर विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेने नगरपालिकेबरोबर सकारात्मक चर्चा केली नाही तर पोलीस बळ लावून नगरपालिका रस्त्यासाठी हवी असलेली जागा खाली करणार असल्याचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी सांगितले.
विक्रम मिनीडोर इको मॅजिक चालक मालक संघटना यांनी आज पेण नगरपालिकेच्या आवारात जे ठिय्या आंदोलन केलं होतं ते अशासाठी होतं की नगरपालिका 28 व 29 मे रोजी जे पार्किंग, मिनीडोअरचं पार्किंग आहे, तेथील जागा ही भाजी मार्केटसाठी लागणारी जागा ताब्यात घेण्यासाठी आपण पोलीस बंदोबस्त 28 व 29 तारखेला घेतलेला होता. परंतु आजच्या ठिय्या आंदोलन व प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेनुसार सध्या नगरपालिका 28 व 29 मेच पोलीस बंदोबस्तातील ताब्यात घेण्याची कार्यवाही हे आम्ही सध्या स्थगित करत आहोत. ती दिनांक 2 जून पर्यंत स्थगित करत आहोत. तोपर्यंत आम्हाला जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, अन्य नेते आहेत, यांनी आश्वासन दिलेले की याबाबत सकारात्मक चर्चा होऊन तुम्हाला 2 तारखेच्या आत सदर बाबतचा निर्णय विक्रम मिनीडोर संघटनेतर्फे दिला जाईल. या आधारावर सदरची कारवाई आम्ही तात्पुरती स्थगित करत आहोत.
विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेतर्फे आम्ही त्यांना जे आमचे तीन निर्णय दिले होते, म्हणजे हा स्टँड आमचा आरक्षण आहे, तो पूर्ववत राहावा, त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि भाजी मार्केटची जी जे आहे पर्यायी जागा त्यांना आहे ती ते वापरावी असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. 28-29चा जो पोलीस बंदोबस्तात जे आहे म्हणजे कारवाई होणार होती ती ते 8 दिवसासाठी पुढे ढकललेली आहे आणि ती म्हणजे ती पूर्णतः रद्द करावी ती आणि परत पोलिसांचा बल वापरून आमच्यावर ते चालून येऊ नये एवढी त्यांना विनंती. आणि
Janoday करिता विनायक पाटील, पेण.